महाराष्ट्रातील ही लाडकी बहीण योजना नक्की आली तरी कुठून, याचा शोध जर लावला तर काही टेन्शन नाही. मध्य प्रदेशमध्ये ही योजना राबवलेली आहे आणि यशस्वी देखील केलेली आहे. मुख्यमंत्री लाडली बहन योजना, सशक्त महिला, सशक्त परिवार आणि सशक्त समाज, सशक्त प्रदेश आणि सशक्त देश अशी मुख्यमंत्री लाडकी बहन योजना ही मध्य प्रदेशमध्ये आली होती आणि ती यशस्वीपणे राबवण्यात देखील आलेली आहे. त्यामुळं काय झालेलं आहे, महिलांना पैसे मिळत असल्यामुळं ते महिलातला परिवार हा सुखी झालेला आहे. त्या सुखी परिवारामुळं समाज देखील चांगला झालेला आहे, प्रदेश चांगला झालेला आहे आणि आपला देश हा देखील स्वस्थ होणार. अशा पद्धतीचं हे मुख्यमंत्री माझी योजना ही फक्त महाराष्ट्रातलीच नसून तिचा उगम हा मध्य प्रदेशमध्ये झालेला आहे. त्यामुळं ह्या योजनेची कार्यवाही ही कायमस्वरूपी चालू राहणार, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये भ्रम आहे की ही योजना बंद पडेल का, तर नाही, ही योजना यशस्वी होणार आहे, कारण सर्व राज्यामध्ये ही योजना लागू करण्याचा प्रयत्न आहे.